कुटुंब मागे ठेवून कर्तव्य पुढे नेणारा माणूस पोलीस. आपण नेहमी सांगतो, देशाची सेवा करणारे फक्त तीनच घटक आहेत. सीमेवर उभा असलेला फौजी जवान, शेतात राबणारा शेतकरी, रस्त्यावर उभा असलेला पोलीस. पण यातला तिसरा घटक पोलीस, याच्याबद्दल आपण काय बोलतो? पोलीस म्हणजे पैसे खाणारा, पोलीस म्हणजे त्रास देणारा, पोलीस म्हणजे अडवणारा. क्षणभर थांबा आणि विचार करा. आपण कधी शाळा बंद पाहिल्या असतील, कधी दवाखाने बंद असतात, कधी बँका बंद असतात, कधी बसस्थानक ओस पडलेलं पाहिलं असतील, पण कधी ऐकलंय का आज पोलीस स्टेशन बंद आहे? नाही, कारण पोलीस कधीच बंद नसतो. दिवाळी येते, संपूर्ण शहर दिव्याने उजळतं, घराघरात फराळ, आनंद, हसू, पण त्या दिव्यांच्या उजेडात रस्त्याच्या कडेला तो पोलीस अजूनही ड्युटीवरच असतो. गणपती, नवरात्र, ईद, दसरा, यात्रा, मिरवणुका सगळे सण आपण कुटुंबासोबत साजरे करतो, पण पोलीस तो गर्दीत उभा राहून आपल्या सुरक्षिततेसाठी आपला सण विसरतो. त्यालाही मुलं असतात, त्यालाही आई वडील असतात, त्यालाही पत्नी असते, त्यालाही आपल्या लेकरांचा दिवाळीचा नवीन कपडा पाहायचा असतो, पण ड्युटी हा शब्द त्याच्या आयुष्यात सर्व नात्यांपेक्षा मोठा असतो. रात्र असो की दिवस, पाऊस असो की ऊन, अपघात असो की दंगल, आपण घाबरतो पण तो पुढे जातो. आपण झोपतो पण तो जागा असतो. तो चुकतोही कधी कधी. तो माणूस आहे, देव नाही. पण त्याच्या एका चुक चुकामुळं संपूर्ण खात्यावर बोट दाखवलं जातं. आज एकदा तरी मनापासून म्हणा, सलाम त्या पोलिसाला जो आपली ड्युटी करताना आपलं कुटुंब मागे ठेवतो. सलाम त्या पोलिसाला जो शिव्या ऐकूनही आपली सुरक्षा करतो. सलाम त्या पोलिसाला जो दिवा न लावता आपल्या उ- आयुष्यात उजेड ठेवतो. आज टीका करण्याआधी एकदा विचार करा, आपण सुरक्षित आहोत कारण कुठंतरी एक पोलीस जागा आहे.